आज Shree Gajanan Leela Charitable Trust या आपल्या संस्थेतील युवकांच्या आश्रमातील कार्यकलापांवर एक दृष्टिक्षेप टाकूयात. आपल्या संस्थेचा मुख्य उद्देश या मुलांना सुरक्षित निवारा, उत्तम दर्जाचा आहार व सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या क्षमते व कलानुसार शिक्षण देण्याची तजवीज करणे हा आहे. केवळ महाविद्यालयातील शिक्षण विद्यार्थ्यांना पुरेसे होत नसेल तर ज्यांना ज्या विषयात अधिक मार्गदर्शनाची गरज आहे त्या विषयात त्यांना शिकवणी लावली जाते. तसेच भविष्यात त्या मुलांना नोकरीकरिता उपयुक्त ठरेल असे कम्प्युटर प्रशिक्षण दिले जाते. उदाहरणार्थ MSCIT, Tally इत्यादी कोर्सेस. काही विद्यार्थी परदेशी भाषांचे देखील शिक्षण घेत आहेत. उदाहरणार्थ जर्मन भाषा प्रशिक्षण. Hello ma'am, I am going to give my introduction in German language. So hallo, ich bin Shruti Acharya. Ich wohne in Panvel mit meiner Mutter und meinem Bruder. Ich bin Studentin. Ich mache einen BBA-Kurs. Ich liebe Tanz. Danke. Tschüss. संस्था या विद्यार्थ्यांना केवळ महाविद्यालयीन शिक्षणच नव्हे तर कौशल्य शिक्षण देखील देत असते. विद्यार्थी आश्रमामध्ये स्वतःचा स्वाध्याय योग्य रीतीने करत आहेत यावर करडी नजर ठेवली जात असते. एकमेकांच्या संगतीत त्यांचा अभ्यास अगदी खेळीमेळीने पूर्ण होत असतो. ही मुले संस्थेमधील इतर कामे सुद्धा अगदी स्वतःच्या घराप्रमाणे पार पाडीत असतात. विद्यार्थ्यांनी एकमेकांशी सलोख्याने व सामंजस्याने कसे राहावे याचीही शिकवण अनायासपणे त्यांना मिळत असते. एकमेकांचे वाढदिवस ही मुले अगदी आस्थेने साजरे करतात. आपल्या आश्रमामध्ये लॉकडाऊनच्या काळात कुत्र्याचे एक लहानसे पिल्लू आले होते. ते येथेच रमले आणि तेव्हापासून मुलींच्या अगदी जीवाभावाचे होऊन राहिले आहे. त्याचा उल्लेख केल्याशिवाय आश्रमाचे वर्णन अपूर्णच राहील. तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता विविध कला प्रशिक्षण शिबिरे भरविली जातात. त्यांच्या महाविद्यालयातील उपक्रमांमध्ये देखील हे विद्यार्थी सक्रियपणे भाग घेतात. संस्थेच्या वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमात ही मुले विविध बहारदार नृत्याविष्कार सादर करतात.
मुलांची मने प्रसन्न व्हावी त्याकरिता त्यांना कधीकधी निसर्गरम्य स्थळी किंवा ऐतिहासिक स्थळी सहलीला नेले जाते. संस्थेमध्ये सर्व सण अगदी घरच्याप्रमाणेच साजरे केले जातात, ज्यात या मुलांचा उत्साहपूर्ण सहभाग असतो. मुलांचे बाबा म्हणजे श्री जगदीश जाधव यांच्या घरी गणेश उत्सवात ही मुले अगदी स्वतःच्या घराप्रमाणेच उत्साहाने मखराची सजावट करतात, कार्यक्रमाची व्यवस्था पाहत असतात, त्याचा आनंद घेत असतात. यातूनच परस्पर सहकार्य व व्यवस्थापन हे गुण नकळतपणे त्यांच्या अंगी भिनत असतात. एकूणच मुलांचा सर्वांगीण विकास होईल, अभ्यासक्रम पूर्ण करून त्यांना उत्तम नोकरी लागून मुले आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील व साहजिकच त्यांचे पुढील आयुष्य सुकर होईल हा मुद्दा केंद्रस्थानी ठेवून संस्था प्रयत्नशील असते. संस्थेच्या सर्व प्रयत्नांचे चीज तेव्हाच होते जेव्हा या युवकांच्या पंखात बळ येते व ते व्यवहारी जगाच्या आसमंतात उंच उड्डाण करण्यास सज्ज होतात.